Shri Swami Samarth सर्वांना Swatis Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खानदेश स्पेशल लसूण ठेचा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांमध्ये थोडा तो स्पायसी होऊ नये जास्त म्हणून मी जाड मिरचीचा उपयोग केलेला आहे. लोंग्या मिरच्या मी पाचच घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी लागणारं मी लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आपण गॅसवर तवा ठेवणार आहोत. तवा तपलेला आहे, त्याच्यावर थोडं तेल टाकूया. मिरच्या टाकून देऊ फ्राय करण्यासाठी. मिरची चांगली फ्राय करणार आहोत तव्यावर. पूर्ण रेड झाली पाहिजे अशी. बघू शकता ती. गॅसची फ्लेम कमी करूनच तिला तव्यावर फ्राय करायची आहे. गॅस जर वाढवला तुम्ही तर मिरचीचा आपल्याला ठसका येईल. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. ठेच्याचे भरपूर प्रकार आहेत, सगळे मी माझ्या या चॅनलवर अपलोड करणार आहे व्हिडिओ सगळे. बघा आता आपली मिरची झालेली आहे फ्राय करून, आपण तिला काढून घेऊया. नंतर आपण लसूण फ्राय करायला घेऊ.
लसूणचा रेड कलर झाला आहे. आता आपण याला काढून घेऊया. लसूण काढल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करू. आपण या खलबत्ता मुसळच्या साहाय्याने त्याला कुटून घेऊ. ठेचा हा मिक्सरमध्ये बारीक करायचा नाही आहे. मिक्सरमध्ये बारीक केला तर तो एकदम असा चिकट लागतो. त्याला अदरबदर राहू द्यायचं आहे. तो जेवढा अदरबदर राहतो ठेचा तेवढा तो एकदम छान लागतो खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एवढी कोथिंबीर घेतली होती आपण, ही पूर्णच्या पूर्ण सगळी टाकून द्यायची त्याच्यात. आणि कुटून घ्यायचं आहे याच्याने. याच्यानेच बारीक करायचं आहे, मिक्सरचा उपयोग करायचा नाही आहे. बघू शकता आपला ठेचा हा रेडी झालेला आहे. आता आपण याला वाटीमध्ये काढून तव्यावर परत एकदा फ्राय करणार आहोत. परत एकदा गॅस ऑन करूया. गॅसची फ्लेम ही वाढवूया. तेल तपलं की लगेच आपण हा ठेचा याच्यात फ्राय करणार आहोत. त्याला असंच मिक्सरमध्ये आदरव मिक्सरमध्ये न काढता कुटणीने असंच आदरवदर कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ठेचा हा ठेचा खाल्ल्यासारखा वाटला पाहिजे. मिक्सरमधनं काढता तेव्हा तो एकदम असा बारीक होतो, खायला मजा येत नाही. तेल तपलं आहे, चांगलं फ्राय करून घेऊया याला तेलात. असा फ्राय केल्यामुळे हा ठेचा कमी लागतो, कमी तिखट लागतो.
गॅस वाढवू नये कारण ठसका लागेल आपल्याला ठेचा फ्राय करताना. मिरच्या आपण आता कुटून काढल्या आहेत. एकदा तुम्ही हा स्पायसी ठेचा नक्की ट्राय करा. ठेचेचे भरपूर प्रकार आहेत, ते मी तुम्हाला सगळे सांगणार आहे. अशा नवनवीन रोजच्या जेवणातल्या रेसिपी बघण्यासाठी Swatis Recipeला सबस्क्राईब करा, फॉलो करा अँड शेअर करा अँड लाईक करा. आता भेटूया नवीन काहीतरी चमचमीत रेसिपीसहित. Thank you.